बुद्धीच्या खेळामध्ये पुन्हा आपलं सहर्ष स्वागत. तर बघा या ठिकाणी समान अक्षरांच्या जोड्या लावायची. एची जोडी ए सोबत, बीची जोडी बी सोबत आणि सीची जोडी सी सोबत. तर या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा आर्या येत आहे. तर बघा आर्या या ठिकाणी सॉल्व करत आहे. चला मस्त ट्राय केला आराध्याने, छान. तरी पण त्याच्यानंतर प्रीती या ठिकाणी येत आहे. चल प्रीती.
नाही मी सगळ्यात झालं.
बर बर, सगळ्यात शेवटला तू.
हा मी टीचर, माझं मीच केलेलं आहे म्हणजे चीटिंग मी करतो.
त्याच्यानंतर बघा प्रीती. तर बघा प्रीती
ओ टीचर, मग जे शेवटला
एक सी आणि वा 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 मस्त ट्राय केला प्रीतीने देखील.
टीचर
तर त्याच्यानंतर पायल या ठिकाणी येत आहे. चल पायल. त्याच्यानंतर बघा प्रीती या ठिकाणी सॉल्व करत आहे, सॉरी पायल. तरी मस्त ट्राय केला. चल त्याच्यानंतर ह्या सॉल्व करत आहे बघा विराज. अंडोकर बाळा तीन वेळेस, बास बास. त्यांनी ए सॉल्व केलंय. तरी पण छान ट्राय केला. त्याच्यानंतर या ठिकाणी समर्थ येतोय. समर्थ या ठिकाणी ट्राय करतो बघा. ए बी सोबत ए हसू नका रे, सॉल्व करतोय बिचारा. तरी पण बघा सीच्या बॉक्सला काय झालं या ठिकाणी ते टच झाले. चला त्याच्यानंतर सगळ्यात लास्टला विद्यार्थी समीक्षा या ठिकाणी ट्राय करत आहे. तर बघा आता या ठिकाणी समीक्षा या ठिकाणी सॉल्व करत आहे. तर बघा समीक्षाने ए सोबत ए जोडलंय, सी सोबत सी जॉईन केलंय आणि आता बघा बी राहिले फक्त. तर बघा रे कुठं देखील टच न होता हे कोणी सॉल्व केले रे समीक्षा. तरी पण सगळ्यांनी यासाठी टाळ्या वाजा एकदा. तरी ठीक आहे, छान. बघा अशा पद्धतीने हे याचा आन्सर होतं. तर समीक्षण या ठिकाणी सॉल्व केलंय. तरी पण असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा. धन्यवाद.